हिंदुस्थानाचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धर्मवीर दिघे साहेब, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करून आजच्या या आभार सभेसाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे मुख्य नेते, तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके आदरणीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, या जिल्ह्याचे मंत्री महोदय आदरणीय दादाजी भुसे साहेब, आमदार कांदेजी, त्याचप्रमाणे आमच्या मीनाताई, वाघमारेताई, सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे पण कमी ओव्हरमध्ये जास्त रन काढायचे असल्यामुळे व्यासपीठावर बसलेले सगळे प्रमुख पदाधिकारी, बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो, आज आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आदरणीय खानदेशामध्ये शिंदे साहेब आभार सभा घेण्यासाठी आले त्याबद्दल त्यांचा मी खूप आभार मानतो. मला 5 वर्षापूर्वीचा काळ आठवतो की ज्यावेळेस शिवसेनाचं सरकार आलं आणि ते सरकार कसं आलं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. सरकार आल्यानंतर कोविड आला, तोही आपण सगळ्यांनी पाहिला. पण त्याच्यानंतर झालेला जो उठाव आहे त्या उठावानंतर जे 2.5 वर्षाचं सरकार आलं, लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल जर आपण पाहिले तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पूर्ण साफ होऊ अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालं. पण ज्यावेळेस शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असताना त्यांनी जे निर्णय घेतले आणि निर्णय घेऊन हे दाखवून दिलं की या राज्यामध्ये जे निगेटिव्ह तुम्ही फसवत आहेत त्याचं उत्तर मी कामाने देणार आहे. आणि काम करून या माणसाने या महाराष्ट्राचं चित्र बदलवलं आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांचं तिघांचं सरकार या राज्यामध्ये आलं. आम्हाला तोही काळ आठवतो ज्या काळामध्ये आम्ही उठाव केला, सुरत मार्गे आम्ही गुवाहाटी गेलो. त्यावेळेस गद्दार, खोके हे शब्द आजही आमच्या कानामध्ये गुणगुणतात. त्यावेळेस आम्ही आमच्या मंत्रिपदाचा विचार केला नाही, त्यावेळेस आम्ही आमची आमदारकी जाईल याचा विचार केला नाही, त्यावेळेस शिंदे साहेबांचे मंत्रिपद जाईल त्याचा विचार त्यांनी केला नाही. 50 शिलेदार शिंदे साहेबांबरोबर गेले. ज्याप्रमाणे बाजीप्रभू देशपांडे लढत होते, बाजीप्रभूंकडे 50 लोकांचं सैन्य होतं, समोर मोगलांचं सैन्य होतं, दिनदिनचा आवाज येत होता, इकडनं हर हर महादेवचा आवाज येत होता आणि बाजीप्रभू सांगत होते, की महाराज, तुम्ही गडावर जा, तुम्ही गडावर पोहोचत नाही आणि तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खाली पडणार नाही. त्याचप्रमाणे या 50 मावळ्यांनी शिंदे साहेबांना वचन दिलं की साहेब, तुम्ही गुवाहाटी जा, गुवाहाटी गेल्यानंतर मुंबईच्या विधानसभेवर जोपर्यंत भगवा फडकत नाही तोपर्यंत मावळे तुमच्या बाजूला जाणार नाही. आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्राच्या या विधानसभेवर शिंदे साहेबांनी भगवा फडकवला. आज काही चोट्टे भामटे शिंदे साहेबांच्या बाबतीत बोलताय. त्यांना पुरस्कार मिळाला, शरद पवार साहेबांनी सत्कार केला, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आंखें होकर भी बने अंधे तो बिजली गवार क्या जाने, जिस अंधे को चिराग नहीं मालूम वो उजाला क्या जाने, जिसे लड़ना नहीं मालूम वो तीर तलवार क्या जाने. तुम्ही शिंदे साहेबांना संपवण्याचा विचार काही लोकांनी ठरवला होता, पण हे शिंदे साहेब आहेत की ज्यांनी वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं ज्यावेळेस दिघे साहेबांचं देहावसान झालं त्यावेळेस ठाण्यामध्ये शिवसेना राहील की नाही राहील, त्यावेळेस मी सुद्धा जिल्हा प्रमुख होतो. त्यावेळेस असं चित्र होतं की ठाण्याची शिवसेना संपली, आता ती उभी राहणार नाही. पण या पठ्ठ्यानं सोनगड्यांना बरोबर घेऊन दिघे साहेबांच्या बरोबरीचं जे काम होतं ते करण्याचा प्रयत्न केला आणि ठाण्याची शिवसेना वाचवली. त्यावेळेस बाळासाहेबांचं वाक्य होतं की एकनाथनी माझ्या ठाण्याची शिवसेना मोठी केली, हे बाळासाहेबांचं वाक्य होतं. अभिमान धरू, बलिदान करू, शिवरायांचा भगवा ध्वज इंच इंच चढवू, आम्ही ना कुणाचे दास, मनाती धरून इतिहास ध्यास, नवा इतिहास घडवू, भगवा इंच इंच चढवू. अशाच पद्धतीचं कार्य शिंदे साहेबांनी या ठिकाणी काम केलं. साहेब, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जे काम केलंय, लाख करो कोशिश तुम्हें मिटाने की, तुम्हारा नाम न मिटा पाएंगे वो. लाख करेंगे कोशिश, वो तुम्हारा नाम न मिटा पाओगे, क्योंकि तुम्हारे चाहने वाले तुम्हारा नाम कागज पर नहीं, दिल पे लिखते हैं. त्यामुळे तुम्ही जे लोकांकरता काम केलंय, तुम्ही जे जनतेकरता काम केलंय, तुम्ही जे शेतकऱ्यांकरता काम केलंय, तुम्ही लाडक्या बहिणीकरता काम केलंय, मुलींकरता काम केलंय, अरे तीर्थयात्रेला जाणाऱ्या भाविकांकरता सुद्धा काम केलंय. गणपती बाप्पा पण आपल्या बरोबर आहे, दुर्गा आई आपल्या बरोबर आहे, भवानी माता आपल्या बरोबर आहे. समोरचांचा सत्यानाश करण्याकरता परमेश्वरांचे आशीर्वाद सुद्धा आपल्या बरोबर आहे. त्यामुळे बसलेल्या माझ्या शिवसैनिकाला माझी विनंती आहे, खरी शिवसेना कोणाची तर आमची. आता म्हणते आमचा बाप चोरला, आमचं धनुष्य चोरलं, आमचं चिन्ह चोरलं. अरे तुम्ही शिवसेना प्रमुखांचे विचार संपवले.
आम्ही विचार तेवत ठेवले. संघटना संपतात, पक्ष संपतात, पण विचार संपत नाही. त्या विचाराच्या भरोशावर, हिंदुहृदय सम्राटांच्या विचाराच्या भरोशावर जो भगवा शिवसेना प्रमुखांनी आमच्या हातात दिला आहे, तो भगवा तेवत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. आणि आज माझ्या नाशिककरांना मी काय शिवसेना सांगायला आलो नाही. महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये पहिली नगरपालिका जर महाराष्ट्रात कुठे जिंकून आली असेल तर ती भगूर नावाची नगरपंचायत निवडून आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नाशिककरांनी केलंय. ते आप्पांचंच गाव आहे, करंजकर आप्पांचं. आप्पा भी उधर चले गए थे. आप्पा, कसं वाटलं तुम्हाला तिकडे जाऊन? बरं होतं का? अरे, इकडेच बरोबर आहे. दाढीला दाढी लागली की काम भाडी होऊन जाते. सगळं दाढीवाल्यांचंच राज्य आहे. वरती मोदी साहेब दाढीवाले, इकडे शिंदे साहेब दाढीवाले, दादा भुसे दाढीवाले, गुलाबराव दाढीवाले आणि तुम्ही पण दाढीवाले. त्यामुळे या ठिकाणी सब दाढीवालों का राज आहे. लाडक्या बहिणीला पैसे दिल्यानंतर म्हणले पैसे संपणार. अरे, तुम्ही कशाला विचार करता छोटे हो? आजपर्यंत तुम्ही पाच पैसे कोणाला दिले नाही आणि आज शिंदे साहेबांनी ज्या योजना केल्या त्या योजनेमुळे आज हे सरकार आलं. सिंचनाचा आपला नार पारचा जो प्रयोग आहे उत्तर महाराष्ट्राचा, त्याचं काम दादा भुसे आणि आदरणीय आमचे कांदे साहेब असतील किंवा शिवसेना भाजपचे जे आमदार असतील, त्यांच्या सगळ्यांच्या मेहनतीनं आज नार पार करता 7600 कोटी रुपयाची प्रमा या ठिकाणी झाली. पश्चिम वाहिन्यांचा पाण्याचा विषय आज खानदेशामध्ये आज सुटतोय. आणि मला तरी असं वाटतं, मला तरी ही खात्री आहे की शिंदे साहेब, हे जे सरकार आहे देवेंद्रजीच्या भरोशावर चाललेलं सरकार आणि तुमच्या भरोशावर चाललेलं सरकार, एवढे बंपर लोक निवडून येतील मलाही समजत नाही, कोणाही समजत नाही. ते म्हणून त्यांच्याकरता एक कारण सापडलं की म्हणले मध्ये घोटाळा आहे. नंतर लक्षात आलं हे अंडर करंट महिलेंचं आहे. नवरा जरी राष्ट्रवादीचा होता तरी बायकोनं गपचप जाऊन धनुष्याला कमळला मत मारलं. कारण किती म्हणायची, अरे तू कुठं काय देतो बाबा, हा तरी 1500 देतोय. आता उलट झालंय ताई, पहिले तुम्ही यांच्याकडे पैसे मागायचे, आता हे तुमच्याकडे पैसे मागा लागलाय. ही करामत केली आमच्या शिंदे साहेबांनी, ही करामत केली. आणि आमच्या महिलेचं सक्षमीकरण करण्याच्या ज्या घोषणा मागच्या काळात झाल्या त्या खऱ्या जर पूर्णत्वास कोणी आणल्या असतील तर शिंदे साहेबांनी आणल्या. बोलायचं भरपूर आहे पण वेळ भरपूर झालेली आहे. शिंदे साहेबांना बोलायचं आहे, तुम्हाला पुन्हा इथून घरी जायचं आहे. त्यामुळे मी जास्त वेळ न घेता आदरणीय शिंदे साहेबांचे खूप आभार मानतो की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हा एकमेव प्रयोग आहे निवडून आल्यानंतर जनतेमध्ये जाऊन आभार मागण्याची पद्धत जर कोणी सुरू केली असेल साहेब, ती तुम्ही सुरू केलेली आहे आणि लोकांचे आभार तुम्ही मानतात, हे लोक तुम्हाला विसरणार नाहीत. आणि तुमचं तर वागणंच तसं आहे, तीच दाढी, तीच कपडे, तेच बूट, तोच चष्मा, तीच स्टाईल. असा साधा माणूस माझ्या आयुष्यात पाहिला नाही. मलाही 25 वर्ष होत आहे. मी बरेच मुख्यमंत्री पाहिले, बरेच उपमुख्यमंत्री पाहिले. गावाचा जरी सरपंच झाला ना, दोन हात मोकळं करून चालते. साधी कार्यक्रम नाहीये तो. पण आमचे मुख्यमंत्री जैसे आहे, पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें लगा दे उस जैसा, असे आमचे शिंदे साहेब आहे. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो, बलदंड शक्ती देवो, त्यांच्या हाताने जनतेची, बहिणांची, मुलांची, सगळ्यांची सेवा घडो आणि जो जो त्यांना आडवा येईल त्याचा सत्यानाश हो. जय हिंद.